या सुखानो या.
नमस्कार रसिक श्रोते हो, आपण ऐकता आहात रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ, तुमचं जगणं तुमचा आवाज. मंडळी, मी Vishwas Deshpande चाळीसगावहून बोलतो आहे आणि मी तुम्हा सर्वांचं या सुखानो या या कार्यक्रमामध्ये मनपूर्वक स्वागत करतो. मंडळी, या कार्यक्रमामध्ये मी पुढील काही भागांमध्ये आपल्याशी बोलणार आहे ते ध्येय निश्चितीकडे वाटचाल या विषयावर, आणि त्यात आज स्वतःला ओळखा आणि एकाग्रता असे दोन मुद्दे मी आपल्याशी बोलण्यासाठी निश्चित केले आहेत. मंडळी, आपल्याला आयुष्यात काही करायचं असेल तर डोळ्यांपुढं निश्चित काहीतरी ध्येय असणं आवश्यक असतं. ध्येयहीन माणूस म्हणजे दिशाहीन प्रवाशासारखा, नाही का? एखादा माणूस प्रवासाला निघाला आणि कुठं जायचं हेच माहिती नाही तर तो भरकटणार, त्याची फरफट होणार. म्हणून आपल्या डोळ्यासमोर ध्येय तर असलंच पाहिजे. पण ध्येय कोणी ठरवायचं आणि ते ठरवण्याची योग्य वेळ ती कोणती? तर आपला साधारणपणे असा समज असतो की लहान मुलं, विद्यार्थी, युवक यांनी लहानपणीच आपलं ध्येय ठरवायचं आणि त्या मार्गावर वाटचाल करायची. पण मंडळी, ध्येयाचा हा फार मर्यादित अर्थ झाला. ज्याला ज्याला असं वाटतं की मला माझ्या आयुष्यात काहीतरी नवीन करायचं आहे, चांगलं करायचं आहे, अशी कोणतीही व्यक्ती आपलं ध्येय निश्चित करू शकते. त्यासाठी वयाची अट नाही. तसंच योग्य वेळ कोणती असं विचाराल तर ती आताची, या क्षणापासूनची. असं म्हणतो आपण की it is never too late. ही ध्येयनिश्चिती करण्याच्या आधी आपण एक छोटीशी पायरी समजून घेऊया, ती म्हणजे स्वतःला ओळखण्याची. मी एका ठिकाणी वाचलं होतं की चिनी माणसं स्वतःच्या प्रतिमेचा तीन स्तरांवर विचार करतात. त्यातली पहिली गोष्ट म्हणजे मला स्वतःला माझ्याबद्दल काय वाटतं किंवा मी स्वतःला काय समजतो. दुसरी गोष्ट म्हणजे लोक मला काय समजतात किंवा माझ्याबद्दल काय बोलतात. आणि तिसरी गोष्ट म्हणजे आरसा, म्हणजे सत्य काय आहे. आरसा तुम्हाला तुमची सत्य प्रतिमा दाखवतो, जशी असेल तशी, तो खोटं बोलत नाही. म्हणून एखादी गोष्ट स्पष्ट असेल तर आपण म्हणतो की ते आरशासारखं स्पष्ट आहे, स्वच्छ आहे. आता यातली पहिली पायरी खूप महत्त्वाची आहे, ती म्हणजे तुम्हाला स्वतःबद्दल काय वाटतं किंवा तुम्ही स्वतःला काय समजता.
कारण तुम्ही स्वतःला जे काही समजता तसं तुमचं व्यक्तिमत्व घडत जातं. स्वामी विवेकानंद म्हणतात, तुम्ही स्वतःला बलवान समजाल तर बलवान व्हाल आणि दुर्बल समजाल तर दुर्बल व्हाल. सारी शक्ती तुमच्यात दडलेली आहे, तुम्ही सारं काही करू शकता. म्हणून कधीही स्वतःला कमी समजू नका. आपल्यामध्ये आत्मविश्वास काठोकाठ भरलेला असू द्या. आता दुसरी पायरी बघूया. दुसरी पायरी म्हणजे लोक तुमच्याबद्दल काय बोलतात किंवा तुम्हाला काय समजतात. मंडळी, हे समजून घेण्याआधी मुळात हे लक्षात घेतलं पाहिजे की लोकांच्या म्हणण्याला किती महत्त्व आपण देणार आहोत. कारण त्यांच्या बोलण्याकडे फार लक्ष दिलं तर आपल्याला आपलं काम करणं कठीण होऊन जाईल. अर्थात जेव्हा आपण स्वतःचं इतरांच्या नजरेतून मूल्यमापन करतो तेव्हा त्यांचं मत विचारात घ्यायला हरकत नाही. लोक तुमच्याबद्दल चांगलं बोलणारेही असतात आणि वाईट बोलणारे तर असतातच. पण आपण जर आपल्या भूमिकेशी प्रामाणिक असलो तर लोकांच्या बोलण्याचा फार विचार करण्याची आवश्यकता राहत नाही. जो राह चुनी तूने उस राह पे राही चलते जाना रे, वो कितनी भी लंबी राह क्यों ना हो. मंडळी, आपण जर असे आपण ठरवलेल्या ध्येय मार्गावर चालत राहिलो तर एक दिवस आपल्या विरोधात बोलणारे लोक शांत होतील. केवळ शांतच होतील असं नाही, तर ते आपलं गुणगानसुद्धा करायला सुरुवात करतील. आणि तिसरा स्तर म्हणजे आरसा. तो तुम्हाला तुमची सत्य प्रतिमा दाखवतो, तुम्ही असाल तशी. तुमचा चेहरा स्वच्छ असेल तर तो स्वच्छ दाखवील आणि चेहऱ्यावर काही असेल तर तेही स्पष्टपणे दाखवेल. इतर लोकांसारखं तो आपल्याला फसवत नाही, म्हणजे स्तुतीही करत नाही आणि वाईटही बोलत नाही. इथे आरसा या शब्दाचा शब्दशः अर्थ घ्यायचा नाही. आपणच आपल्या प्रतिमेचा आपल्या मनाशी विचार करायचा. आपलं मन हाच आरसा. त्यात थोडं तारतम्यानं डोकावलं की आपल्याला आपण कुठे आहोत, कसे आहोत आणि नेमकं आपल्याला काय करायचं आहे याचं प्रतिबिंब उमटलेलं दिसेल. एकदा का हे लक्षात घेतलं की पुढची ध्येय निश्चिती आणि त्या मार्गावरची वाटचाल करणं सुलभ होईल.
मंडळी, एकदा का हे आपलं परीक्षण आपण केलं की मग पुढची वाट आपल्याला स्पष्ट दिसायला लागते. आपल्याला नेमकं काय करावं लागेल हे समजतं. मग स्वतःबद्दलचा फाजील अहंकार किंवा न्यूनगंडसुद्धा असला तर निघून जायला मदत होते. ध्येय निश्चितीच्या मार्गावर वाटचाल करताना एकाग्रता म्हणजे काय आणि ती कशी करायची हे पण आपण लक्षात घेऊया. एकाग्रता म्हणजे जी गोष्ट आपल्याला साध्य करायची आहे त्या गोष्टीवर लक्ष केंद्रित करणं. मंडळी, सुप्रसिद्ध क्रिकेटपटू आणि भारतरत्न असलेला सचिन तेंडुलकर म्हणतो, मी जेव्हा क्रिकेट खेळतो तेव्हा माझं सारं लक्ष फक्त क्रिकेटवरच असतं. याला म्हणायचं तन्मयता किंवा एकाग्रता. एकाग्रतेसाठी नको असलेल्या गोष्टी टाळून हव्या असलेल्या गोष्टींवर आपल्याला लक्ष केंद्रित करता आलं पाहिजे. आपण एखादी माहिती शोधण्याकरता गुगलवरती सर्च करतो. ती सर्च करताना आपल्याला जी माहिती हवी आहे ते नाव आपण गुगल सर्चवर टाकतो. गुगल मग आपल्याला हवी ती माहिती आपल्यापर्यंत आणून पोहोचवतं. हे करताना तो बाकीची माहिती गाळून आपण सर्च केली तेवढीच माहिती आपल्यापर्यंत पोहोचवतो. ही गाळणी जशी गुगल लावतो तशीच गाळणी आपल्या मेंदूजवळसुद्धा असते बरं का. आपल्या मेंदूची क्षमता अफाट असते. तो सुद्धा आपल्याला हवी ती माहिती पुरवतो किंवा आपल्याला हव्या असलेल्या गोष्टींकडे लक्ष देण्यासाठी मदत करतो. उदाहरणार्थ अशी कल्पना करा की आपण टी व्हीवर बातम्या पाहतो आहोत. सध्या बऱ्याचशा बातम्या या दुष्काळाबद्दल आहेत किंवा राजकीय परिस्थितीबद्दल आहेत आणि त्यातील एखादी विशिष्ट बातमी आपल्याला हवी असते किंवा आपल्याला त्यामध्ये इंटरेस्ट असतो, तेव्हा आपला मेंदू काय करतो की आपल्याला हव्या असलेल्या बातमीकडे लक्ष देतो आणि इतर भाराभर असलेल्या बातम्यांकडे लक्ष देत नाही. म्हणजे आपल्याला हवी असलेली बातमी जेव्हा टी व्हीवर सांगितली जाते तेव्हा तो अचूक लक्ष देतो. आपल्याला हवी असलेली बातमी इतर बिगर महत्त्वाच्या बातम्या गाळून तो आपल्यापर्यंत पोहोचवतो. मात्र त्याचवेळी जर आपल्याला कोणी विचारलं की अरे त्या अमुक एक मंत्र्यांचं काय स्टेटमेंट टी व्हीवर दाखवलं, तेव्हा आपण म्हणतो की अरे माझं तिकडे लक्षच नव्हतं, अमुक एका बातमीकडे माझं लक्ष होतं. ही आहे आपल्या मेंदूची ताकद.
ही मेंदूची ताकद किंवा शक्ती आपल्याला आणखी वाढवता येऊ शकते. त्यासाठी खूप सुंदर आणि सोपे मार्ग आहेत. आपण थोडा वेळ शांत बसावं आणि आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करावं. सुरुवातीला वेगवेगळे विचार मनात गर्दी करतील, पण आपल्याला त्या विचारांच्या मागं जायचं नाही. आपलं लक्ष फक्त श्वासावर केंद्रित करावं. हळूहळू येणारे विचार कमी होतील. एक वेळ अशी येईल की मन काही काळासाठी का होईना पण निर्विचार होईल आणि मग आपल्याला खूप शांत आणि प्रसन्न वाटेल. रोज थोडा थोडा वेळ यासाठी देऊन ही वेळ वाढवता येईल. काही दिवस फक्त पाच मिनिटांसाठी सराव करा. दुसराही एक छान मार्ग आहे. जर तुम्ही योगासनं करत असाल तर योगासनांच्या शेवटी शवासन न चुकता अवश्य करा. शवासन करताना आपण आपले सगळे अवयव क्रमाक्रमानं शिथिल करतो. सुरुवातीला पायापासून वेगवेगळ्या अवयवांवर लक्ष केंद्रित करतो. फक्त येणाऱ्या जाणाऱ्या श्वासावर लक्ष. हळूहळू श्वासाची गती अगदी मंद होते, तीही आपल्या लक्षात येते. आणि अगदी पाच दहा मिनिटांसाठी शवासन केलं तरी छान शारीरिक आणि मानसिक विश्रांती मिळते आणि आपल्याला ताजंतवानं झाल्यासारखं वाटतं. हाच अनुभव योगनिद्रा करताना सुद्धा येतो. आपल्याला योगनिद्रा कशी घ्यायची हे जर माहीत नसेल तर एखाद्या अनुभवी योग शिक्षकाकडून आपण ती जाणून घेऊ शकतो. मनाला ताजंतवानं करण्याचं आणि एकाग्रता वाढवण्याचे हे काही उपाय मी आपल्याला सांगितले. या एकाग्रतेचा उपयोग आपल्याला आपल्या आवडत्या गोष्टी करण्यासाठी करून घ्यायचा असतो. उदाहरणार्थ, आपण जर एखादं चित्र काढत असू किंवा चित्र काढण्याची आपल्याला आवड असेल, वाद्य वाजवण्याची आवड असेल किंवा अजून दुसरा कुठला छंद असेल तर त्यासाठी रोज नियमानं थोडा वेळ द्यायला हवा. आपल्याला गाण्याची आवड असेल तर गाण्याचा रोज रियाज करता येईल. रोजचा सराव आपल्याला अधिकाधिक परिपूर्णतेकडे घेऊन जाईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या गोष्टी आपल्या आयुष्याला आकार देतील, आपलं जीवन बदलवून टाकतील. आपण काय करायचं ठरवतो त्यावर ते अवलंबून आहे. काही दिवसांपूर्वी माझ्या पाहण्यात एक व्हिडिओ आला होता. त्यात एक कुंभार एक चिलीम घड घडवत असतो, पण त्याची पत्नी त्याला म्हणते, अहो चिलीम काय बनवता, माठ बनवा, आता उन्हाळा येतो आहे, माठ खूप खपतील.
कुंभार म्हणतो की ठीक आहे. ती माती काढून आणखी दुसरी माती तो त्यात मिसळतो आणि आपल्या त्या चाकावर तिला माठाचा आकार देऊ लागतो. तेव्हा ती माती म्हणते की अरे, तू आधी तर दुसरंच काही बनवत होतास आणि आता माठ बनवतो आहेस. तेव्हा कुंभार म्हणतो की बरोबर आहे, मी आधी चिलीम बनवत होतो, पण मी आता माझा विचार बदलला. तेव्हा मातीतून आवाज येतो की अरे, तू तर तुझा फक्त विचारच बदलला, पण माझं तर जीवनच बदलून गेलं. चिलीम होऊन मी तापले असते, पण आता माठ होईन, स्वतः गार राहीन आणि लोकांना गार पाणी देऊन त्यांची तहान भागवेन. तेव्हा विचार बदला, आयुष्य बदलेल, असं या उदाहरणातून आपल्याला लक्षात येतं. तर मंडळी, आज आपण इथं थांबूया. मी Vishwas Deshpande आजच्यापुरता तुमचा निरोप घेतो, पण आपण पुन्हा भेटूया याच वारी आणि याच वेळी. तोपर्यंत तुम्ही ऐकत रहा रेडिओ विश्वास नव्वद पूर्णांक आठ कम्युनिटी रेडिओ. तुमचं जगणं, तुमचा आवाज. नमस्कार.
जो राह चुनी तूने, अरे जो राह चुनी तूने, उसी राह पे राही चलते जाना रे. हो कितनी भी लंबी रात, अरे हो हो कितनी भी लंबी रात, दिया बन जलते जाना रे. उसी राह पे राही चलते जाना रे. जो राह चुनी तूने, उसी राह पे राही चलते जाना रे. कभी पेड़ का साया पेड़ के काम न आया हो, कभी पेड़ का साया पेड़ के काम न आया. हर सेवा में सभी की उसने जन्म बिताया हो। कोई कितने ही फल तोड़े, अरे हो कोई कितने ही फल तोड़े, उसे तो है ढलते जाना रे, उसी राह पे राही चलते जाना रे। तेरी अपनी कहानी ये दर्पण बोल रहा है, हो तेरी अपनी कहानी ये दर्पण बोल रहा है। भीगी आंख का पानी हकीकत खोल रहा है, हो जिस रंग में ढाले, अरे हो जिस रंग में ढाले वक्त मुसाफिर ढलते जाना रे, उसी राह पे राही चलते जाना रे। जीवन के सफर में ऐसे भी मोड़ हैं आते हो, जीवन के सफर में ऐसे भी मोड़ हैं आते, जहां चल देते हैं अपने भी तोड़ के नाते, कहीं धीरज छूट न जाए, अरे हो कहीं धीरज छूट न जाए, तू देख संभलते जाना रे, उसी राह पे राही चलते जाना रे।
तेरे प्यार की माला कहीं जो टूट भी जाए हो, तेरे प्यार की माला कहीं जो टूट भी जाए, जन्मों का साथी कभी जो छूट भी जाए, दे दे कर झूठी आस, अरे हो दे दे कर झूठी आस, तू खुद को छलते जाना रे, उसी राह पे राही चलते जाना रे। हो कितनी भी लंबी रात, अरे हो हो कितनी भी लंबी रात, दिया बन जलते जाना रे, उसी राह पे राही चलते जाना रे, उसी राह पे राही चलते जाना रे, उसी राह पे राही चलते जाना रे।